दरम्यान या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. विमानातील 6 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती डीजीसीएनं दिली. अपघातग्रस्त विमानात 6 प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, बारामतीत अजित पवारांच्या विमानाचा अपघात झाला आणि या अपघातग्रस्त विमानात 6 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती डीजीसीएनं दिलेली आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी अपडेट, अजित पवारांसोबत त्यांचे 6 सहकारी होते, सुरक्षा रक्षक होते, कर्मचारी होते आणि याच बारामतीतल्या अजित पवारांच्या विमानाचा जो भीषण अपघात झाला त्या अपघातग्रस्त विमानात 6 प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. क्षणाक्षणाचे अपडेट्स आपण एनडीटीव्ही मराठीवर आपण बघणार आहोत. देवीदास राखुंडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले गेले. देवीदास, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
सौरभ, आपण बघतोय की काही वेळापूर्वीच ही मोठी दुर्घटना बारामतीमध्ये घडलेली आहे. महाराष्ट्राला हादरवणारी ही घटना आहे. यामध्ये काही लोक जे आहेत ते गंभीर जखमी झाले होते अशी माहिती आपल्याकडे येत होती. अद्याप जरी मिळत नसला तरी आता डीजीसीए कडून जी माहिती आपल्याला प्राप्त होते त्या माहितीमध्ये असं समजतंय की या दुर्घटनेतील 6 लोकांचा मृत्यू झाला आहे. नेमका कोणाचा मृत्यू झाला हे मात्र स्पष्ट करण्यात आलेलं नाहीये. मात्र हे 6 लोक कोण आहेत, काय आहेत हे सुद्धा आता पाहणं महत्वाचं असणार आहे. अजित पवारांचा बारामती दौरा होता, प्रचार सभा अजित पवार बारामतीमध्ये घेणार होते. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं निवडणूक जे आहे त्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि त्यासाठी अजित पवार आज बारामतीला येत होते. मात्र जे अजित पवारांचं विमान होतं ते लँडिंग होण्याच्या पूर्वी त्याला अचानक खालून आग लागल्याची माहिती समोर येते आणि त्यामध्ये हे विमान जे आहे ते एका शेतात कोसळलं. कटफळ परिसरामध्ये ही दुर्घटना घडली आणि यामध्ये विमानातील जे प्रवासी होते ते त्यामध्ये गंभीर जखमी झाले. आणि आता जी डीजीसीए कडून माहिती येते त्यामध्ये असं समजतंय की या दुर्घटनेत 6 लोकांचा मृत्यू झालाय. मात्र कोणाचा मृत्यू झालाय, ते कोण लोक आहेत हे मात्र अद्यापर्यंत समोर आलेलं नाहीये. सौरभ,
निश्चितच देविदास, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊ. या संदर्भातले अपडेट्स तुम्ही घटनास्थळावरनं सुद्धा घेत राहा. तुर्तास धन्यवाद. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, बारामतीत अजित पवारांच्या विमानाचा अपघात झालेला आहे. भीषण अपघात आणि 6 जण त्यांच्यासोबत होते आणि त्या 6 प्रवाशांचा मृत्यू झाला. रामराजे शिंदे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. राम, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
बिलकुल, डीजीसीए कडून पण हीच माहिती मिळाली आहे की या विमानाचा अपघात झालेला आहे आणि त्याच्यामधील प्रवासी जे आहेत ते मृत्यू झाले आहेत. परंतु मी आता आहे शरद पवार यांच्या निवासस्थानाच्या बाहेर की जिथे पवार कुटुंबीय आतमध्ये आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये
या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, अजित पवारांसह 3 जणांचा मृत्यू झालाय. पीटीआयच्या सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. पीटीआय तर्फे ही अधिकृत माहिती आली. अजित पवारांसह 3 जणांचा मृत्यू. या भीषण अपघातात अजित पवारांचा देखील मृत्यू झालेला आहे.
आताची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. पीटीआयनं जी माहिती दिली आहे त्यानुसार अजित पवारांसह 3 जणांचा मृत्यू झालाय. आज बारामतीमध्ये अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला आणि त्यामध्ये ते गंभीर जखमी झाल्याची आपल्याकडे माहिती होती. मात्र आत्ताची ताजी बातमी आपण पाहतोय, पीटीआयच्या माहितीनुसार अजित पवारांसह 3 जणांचा मृत्यू झालेला आहे. एकूण आतापर्यंत माहिती मिळाली ती 6 अधिकारी, त्यांच्या 6 सहकाऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. मात्र आत्ताची ताजी अपडेट आपण पाहतोय, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झालाय अशी माहिती पीटीआयनं दिलेली आहे आणि अजित पवार यांच्यासह 3 जणांचा मृत्यू झालेला आहे अशी माहिती मिळतीये. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, बारामतीमध्ये सकाळी 8 ते 8:15 दरम्यान अपघात झाला. बारामती विमानतळावरती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला आणि त्यात अजित पवारांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते.
महाराष्ट्रासाठी सर्वात दुःखद बातमी आपण बघतोय, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झालेला आहे विमान अपघातात. पीटीआयच्या हवाल्याने ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचते. रामराजे शिंदे पुन्हा एकदा आपल्यासोबत जोडले गेलेत. रामराजे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
बिलकुल, आता आपण सहा जनपथ या निवासस्थानी आहोत की जे शरद पवार यांचं निवासस्थान आहे, जिथं हे महाराष्ट्राचं आणि देशाचं केंद्रस्थान राहिलेलं आहे की इथून पवार कुटुंबानं कशा पद्धतीनं केंद्रीय मंत्रिपद असेल किंवा राज्यावर नियंत्रण ठेवलं होतं आणि तिथेच आता सुप्रिया सुळे आहेत, त्याचबरोबर शरद पवार सुद्धा आतमध्ये असल्याची माहिती मिळते आणि त्यांचं कुटुंबीय, पवार कुटुंबीय असल्याची माहिती मिळते. आणि आज अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, त्यामुळे पवार कुटुंबीय हे दिल्लीमध्ये होतं, परंतु जे वृत्त आलेलं आहे समोर ते अतिशय विदारक आहे, भयावह आहे आणि त्यामुळेच आता हे पवार कुटुंबीय जे आहे ते बारामतीला जाणार असल्याची आपल्याला माहिती मिळते. त्याचबरोबर माहिती घेणं सतत सातत्यानं चालू आहे. सुप्रिया सुळे हे वारंवार संपर्कामध्ये असल्याची सुद्धा माहिती मिळते आणि स्थानिक ठिकाणावरून विचारपूस केली जाते. त्याचबरोबर केंद्रीय एव्हिएशन मिनिस्ट्री आहे, DGCA आहे, त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली जाते. एव्हिएशन मिनिस्टर हे महाराष्ट्राचेच आहेत आणि विशेष म्हणजे की पुण्यातलेच आहेत. मुरलीधर मोहोळ हे विमान उड्डयन राज्यमंत्री आहेत, तर त्यांच्याशी सुद्धा संपर्क चालू असल्याची माहिती मिळते आणि सत्यता जी आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न जे आहे ते पवार कुटुंबीय करते आणि आता थोड्याच वेळामध्ये ते निघणार असल्याची माहिती मिळते. साधारणतः 11, 10:30 किंवा 11ची फ्लाईट पुण्याची घेणार असल्याची माहिती मिळते, कारण पुण्यामध्ये जो आहे तो सकाळपासून दुपारी 12पर्यंत नो फ्लाईंग झोन आणि नो लँडिंग झोन आहे. त्यामुळं पुण्याला जर पोहोचायचं असेल तर 11च्या फ्लाईटने आणि त्यानंतर साधारणतः 1 वाजता फ्लाईट लँडिंग करतं. 8:30 ते 11:30पर्यंत पुण्यामध्ये कोणतेही फ्लाईट उतरू शकत नाही.